खुलताबाद तालुक्यातील बोडखा गंधेश्वर गोरडमळी या ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी जाकीर इमाम शहा यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
येथील ग्रामपंचायतचे सरपंच फरजाना रफिक पटेल यांनी 7 ऑक्टोबर रोजी राजीनामा दिल्याने येथील सरपंच पद रिक्त होते. या सरपंच पदाच्या निवडीसाठी 24 डिसेंबर मंगळवारी सकाळी 11 वाजता विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निवडणुकीसाठी निर्वाचन अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी VB Chavan, ग्रामसेवक VM Adamwad, Ujjwala Waghmare, तलाठी पोलीस पाटील रामभाऊ सोनवणे यांची उपस्थिती होती. सरपंच पदासाठी जाकीर इमान शहा यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या बैठकीसाठी 9 सदस्यांपैकी 8 सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी अरुण गायकवाड, कडुबा पवार, फरजाना पटेल, द्वारकाबाई जाधव, शबाना पटेल, वैशाली शेळके, अश्विनी काटकर या सदस्यांची उपस्थिती होती. निवडीनंतर ग्रामस्थांनी फटाक्याची आतषबाजी करून गुलालाची उधळण करत स्वागत केलं. या प्रसंगी इमाम शहा, बाळकृष्ण लोंढे, इंद्रिस पटेल, नईम शहा, प्रकाश जाधव, मुख्तार पटेल, रफिक पटेल, संतोष पाटे, गजानन पाडसवान, सतीश लोंढे, शेख अहमद, वाजिद पटेल, तजन शहा, वाहिद पटेल आणि इतरांची उपस्थिती होती. जमादार विनोद बिघोत, प्रकाश ठोकळ यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.